कणकवली नगरपंचायत निवडणुकीत आता प्रचार अंतिम टप्प्यात सुरू झालेला आहे. जवळपास प्रचाराचे काही तास शिल्लक आहेत आणि याच दरम्यान आता गाठीभेटी पालकमंत्री नितेश राणे हे घरोघरी जाऊन घेत आहेत. त्यांच्यासोबत नेहमी त्यांच्यासोबत असणारे विशाल कामत हे आपल्या सोबत आहेत. कारण तालुका व्यापारी संघटनेचे माजी अध्यक्ष ते होते, उद्योजक आहेत आणि घरोघरी प्रत्यक्षात त्यांच्यासोबत विशाल कामत असतात. ते आपल्या सोबत आहेत. कामत साहेब नमस्कार. तुम्ही कणकवलीचे एक उद्योजक आहे, शहरामध्ये तुमचं घर आहे, तुमचं प्रस्थ देखील आहे कणकवलीमध्ये. तुम्ही आता सध्या पालकमंत्र्यांसोबत फिरताय, काय वाटतं कणकवलीचं वातावरण, एकंदरीत काय परिस्थिती असेल?
नाही, कणकवली शहरात आता आम्ही फिरतोय, आम्ही प्रत्येक वॉर्डावॉर्डात जाऊन फिरलोय. त्यावेळी आमच्या असं लक्षात आलं की माजी नगराध्यक्ष आपले समीरजी नलावडे जे आताचे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल जनमत चांगलं आहे. इव्हन आपले 17 जे उमेदवार साहेबांनी निवडून दिलेत आणि त्या त्या वॉर्डसाठी ते परफेक्ट आहेत. आणि त्या त्या वॉर्डमध्ये आम्ही फिरल्यानंतर असं लक्षात येतंय की आता साहेबांनी केलेली जी कामं आहेत ती नाकारू शकत नाहीत. म्हणजे प्रत्येक वाडीतून जाणारे मोठे मोठे रस्ते, स्ट्रीट लाईट्स, गार्डन्स, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या लपवण्यासारख्या नाहीच आहेत. म्हणजे त्याला आपण टाळू शकत नाही, त्याला आपण नाही म्हणू शकत नाही. अशा गोष्टी झालेल्या आहेत. विकास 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 म्हणजे काय, अजून विकास ह्याच्यापेक्षा काय असतो? आणि ते जर बघायचं असेल तर आज कसं आहे, आज साहेब आतापर्यंत आमदार होते, आज तर ते कॅबिनेट मंत्री आहेत राज्याच्या ह्याच्यामध्ये, आणि आज तर ते आपले पालकमंत्री आहेत. म्हणजे जो काही निधी आहे तो पालकमंत्र्यांथ्रूच आपल्याकडे येणार. मग त्यासाठी आपण वेगवेगळे मार्ग अवलंबण्यापेक्षा आता कसं आहे, समजा माझं काहीतरी काम आहे, आमच्या एखाद्या तुमचं जरी शहरातलं काम असेल तर तुम्ही जाणार कोणाकडे? स्थानिक आमदार. स्थानिक आमदार कोण आहेत? तर नितेश साहेबच आहेत, पालकमंत्री नितेश साहेबच आहेत. त्याच्यामुळे कामाचा जो प्रभाव आहे ते पार पाडू शकतात. आज कुठचीही गोष्ट म्हणा, आपल्याला एखादं जर काम करायचंच आहे तर आपण डायरेक्ट पण बोलू शकतो ना, नितेश साहेब असं असं आहे, आपल्याला हा निधी पाहिजे. आणि जो माणूस आमदार असताना एवढा निधी आणू शकतो आपल्या शहरासाठी, तर आता तर पालकमंत्री आहेत. म्हणजे किती निधी आपल्याकडे येऊ शकतो आणि आपण कायापालट कसा करू शकतो शहराचा, हे त्यातूनच सिद्ध होतं. आणि हे लोक आम्हाला सांगतायत, हे लोकांबरोबर जी चर्चा होते ते लोक आम्हाला सांगतायत, साहेब आम्हाला तुमचा नगराध्यक्षच हवाय, आम्हाला समीरजी नलावडेच नगराध्यक्ष पाहिजेत आणि बाकीचे 17च्या 17 सीट आम्ही तुमच्यासाठी देणार.
पण विरोधक एका बाजूने हा विकास झालाय, त्या विकासावर भ्रष्टाचार झालाय असं म्हणताय, तसंच भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली करायचे असं एक सांगतायत, काय सांगताय?
नाही, असं काहीच नाही दिसत ना. असं शेवटी काय आहे माहितीये, समोरच्यावर आरोप करायचे म्हटल्यानंतर आपण काही करू शकतो, त्यात तथ्य पण पाहिजे ना. जर तथ्य नसेल तर तो आरोप करण्यात काय पॉइंट आहे?
त्याच्यामुळे तसं काही लोकांना समजत नाहीये, लोक असं काही म्हणत नाहीयेत की म्हणजे काय भयमुक्त वगैरे आम्हाला पाहिजे, असं काही काही लोकांच्या शब्दात तोंडात हे नाहीयेत. असं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या ठिकाणी विकासावरच चर्चा असते आणि साहेबांना ते खुलेआम सांगतात, ज्या काही मागणी असल्या तरी लोक सांगतायत की हा आपल्याला एक थोडा बदल करायचा आहे, इथे आपल्याला हे पाहिजे. ओके ना, ते आता काय पुढची 5 वर्ष आपल्या हातात आहेत. आता नगराध्यक्ष आणि आपले जर 17 सीट बसल्या तिथे तर आपण विकास करायचाच आहे ना अगोदर. त्यामुळे तिथे कुठे राजकारण येणार नाही. उद्या समजा असं होईल की बाबा तुम्ही आलात, मग आमचा नगराध्यक्ष बसलाय म्हणून तिथे तुम्हाला क्रॉस केलं जाणार, असं काहीच नाही ना. शेवटी नगराध्यक्ष म्हणून समीर नलावडे जिथे बसणार आहेत ते बसल्यानंतर ते जनतेचीच कामं करायसाठी आहेत, ते कामं करणारच.
तुम्ही व्यापारी संघटनेचे माजी अध्यक्ष होता, तालुका व्यापारी संघटनेच्या वतीने काय सांगाल, काय व्यापाऱ्यांबद्दल मत आहे?
नाही, आपला व्यापार जर वाढायचा असेल तर सुशोभीकरण म्हणा किंवा ज्या शहरात चांगल्या गोष्टी घडायला पाहिजेत त्या घडल्याशिवाय म्हणा, रस्ता रुंदीकरण म्हणा, ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्यामुळे आपल्या व्यापारावर पण परिणाम होणार. काय व्यापार वाढला की आपण समृद्ध झालो ना. व्यापाऱ्यांसाठी सुद्धा कॅबिनेट मंत्री आमच्यासाठी भरपूर पर्याय घेऊन आले आहेत. साहेबांचं तर विजन पहिल्यापासून आहे. ते सांगतात तुम्ही आम्हाला सुचवा, आमच्यापर्यंत त्यांची मागणी असते तुम्ही आम्हाला सुचवा आणि काय पाहिजे, म्हणजे आम्हाला जायचीच गरज नसते त्यावेळी. ते स्वतःहूनच आम्हाला विजन देत असतात की आपण हा एक बदल करूया. आता भाजी मार्केटचा प्रश्न आहे, भाजी मार्केट आता होत आहे ना, नवीन भाजी मार्केट लगेचच चालू होईल काम. ते झाल्यानंतर आता जो बाजारपेठात आता हायवेवरती जे खाली ब्रिज खाली लोक बसतात किंवा काही खराब दिसतं ते दिसायला, ते सुद्धा ऑटोमॅटिक जाईल, तिथे सुशोभीकरण होणार. काय म्हणजे शहराचं सुशोभीकरण झालं, पार्किंगसाठी जागा मिळाल्या की ऑटोमॅटिक लोक बाजारात आले, व्यापार आमचा वाढला. आणि ह्या गोष्टी घडायलाच पाहिजेत. मग त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे.
व्यापारी एकंदरीत नितेश राणे यांच्या पाठीशी आहेत असं तुम्हाला म्हणायचंय. तुम्ही ज्यावेळी पालकमंत्र्यांसोबत स्वतः फिरता, गाठीभेटी घेता, प्रतिष्ठित नागरिकांची देखील गाठीभेटी घेता, काय त्या नागरिकांचं मत आहे?
साहेबांचं जे नातं आहे ना ते ऍक्च्युली आता मी त्यांच्याबरोबर फिरल्यामुळे मला समजतं, म्हणजे प्रत्येक घरात अक्षरशः म्हणजे त्यांना मुलासारखं मानतात. पालकमंत्री साहेबांना अक्षरशः मुलासारखं मानतात आणि ते असे आशीर्वाद भरभरून देतात की तुम्ही काळजीच करू नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत. हे जे उच्चार येतात ना त्यावेळी आमच्या सुद्धा डोळ्यात पाणी येतं. साहेबांसाठी जे प्रेम, त्यांचं आपुलकीचं जे प्रेम आहे ते बघून सुद्धा खूप छान वाटतं ना आम्हाला.
एक वेगळी शहर विकास आघाडी इथे केली आहे. गेल्या वेळी देखील हा एक पॅटर्न झाला होता 7 वर्षापूर्वी. काय सांगाल या शहर विकास आघाडीबद्दल?
नाही, आपण त्याच्यावर न बोललेलं जास्त चांगलं आहे. जे आहे ते आता 3 तारीखलाच समजेल, उगाच आपण त्याच्यावर चर्चा करूया नको. <laughs>
निश्चित एक शेवटचा प्रश्न, पालकमंत्री सोबत तुम्ही आहात म्हणतायत, काय आवाहन कराल जनतेला?
तुम्हाला जर अजून विकास हवा असेल तर माझं एकच म्हणणं आहे की साहेबांनी जी बॉडी दिलेली आहे, आपले नगराध्यक्षाचे पदाचे उमेदवार समीरजी नलावडे आहेत आणि 17 नगरसेवक जे आहेत, तर त्या सर्वांना भरघोस मताने निवडून द्या. कारण सत्तेच्या सगळ्या चाव्या आमच्या साहेबांजवळच आहेत, पालकमंत्री साहेबांजवळच आहेत आणि त्यांच्या हातात जर एक हाती सत्ता मिळाली तर 100% आपला विकास हा भरभरून होणार आहे. त्याच्यामुळे माझी जनतेला विनंती आहे की येणाऱ्या 2 तारीखला तुम्ही सर्व भाजपच्या आणि आमचे अभित नाईक राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांना भरभरून मतदान करा आणि मोठ्या लीडने सर्वच्या सर्व पॅनल आमचं निवडून आणा.
निश्चितच हे होते उद्योजक विशाल कामत, माजी तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष देखील होते. त्यामुळे त्यांनी सांगितलंय की आपण भाजपसोबत आहोत आणि पालकमंत्री आहेत, पालकमंत्र्यांच्या विकासाचं ध्येय आहे, ते विकासाचं ध्येय आपण पूर्ण करायचं असेल तर आपल्याला भाजपला निवडून द्यायलाच पाहिजे, नगराध्यक्ष भाजपचा बसायलाच हवा असंही त्यांनी सांगितलं आहे. उमेश बुचडे, Kokansad Live, Kankavli.